मीना आणि तिचा मुलगा रोहन एका छोट्याशा पण सुंदर घरात राहत होते. मीना एक विधवा स्त्री होती, जिने मोठ्या कष्टाने रोहनला वाढवले होते. तिच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस मुलासाठी समर्पित होता. रोहन दिसायला देखणा, हुशार आणि प्रेमळ होता. एके दिवशी रोहन शाळेतून घरी परतला आणि म्हणाला, आई, मला एक सायकल हवी आहे. माझ्या मित्राकडे नवीन सायकल आहे आणि ते मला त्यांच्यासोबत खेळायला घेत नाहीत. मीनाने त्याच्या डोळ्यातले भाव पाहिले. तिला माहीत होते मुलाची इच्छा पूर्ण करणे किती महत्त्वाचे आहे. पण तिची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. तिने विचार केला, ठीक आहे, मी नक्कीच प्रयत्न करेन. तिने एका मोठ्या कंपनीत कामाला जाण्याचा निर्णय घेतला, जिथे तिला जास्त पैसे मिळतील. तिने दिवसरात्र काम केले, स्वतःच्या गरजा कमी केल्या, पण मुलाच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी ती झटत राहिली. काही महिन्यांनी तिने रोहनसाठी एक नवीन लाल रंगाची सायकल विकत घेतली. रोहन सायकल पाहून खूप खुश झाला. त्याने आईला मिठी मारली आणि म्हणाला, आई, तू जगातली सर्वात चांगली आई आहेस. या घटनेनंतर काही वर्षांनी रोहन मोठा झाला आणि चांगल्या पगाराची नोकरी करू लागला. त्याने आईसाठी एक मोठे घर घेतले, जिथे ती आरामात राहू शकेल. एका संध्याकाळी दोघेही बाल्कनीत बसले होते. रोहन म्हणाला, आई, मला आठवतं तू माझ्यासाठी किती कष्ट घेतलेस. माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी तू स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष केलेस. मीनाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, अरे, मुलासाठी आईला हे सर्व करावे लागते. तुझ्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मला खूप समाधान मिळतं. कथेतील बोध: आईचे मुलावरील निस्वार्थ प्रेम, त्याग आणि समर्पणाची भावना. आई आपल्या मुलांसाठी कोणत्याही थराला जाते आणि तिच्या या मायेच्या ओलाव्यामुळेच कुटुंबाचे नाते अधिक दृढ होते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.